Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे ग्रामपंचायत सदस्यांनी अर्ज करून सरपंचपती मोहन सपकाळ आणि सचिव यांची तक्रार करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथील ग्रामपंचायत सदस्या कामनी भागवत बोर्डे, भास्कर तुकाराम हिवळे, शेख सादिक, शेख रशीद, शेख जमीर, शेख इमाम कुरेशी, जीवन परवीन, आलिम कुरेशी, वसीम बिस्मिल्लाह कुरेशी यांनी ग्रामविकास अधिकारी मोताळा यांच्याकडे अर्ज देऊन म्हटले आहे की सरपंचपती मोहन सपकाळ हे मासिक सभेत बसून कामात दखल घेतात आणि सर्व ग्रामपंचायतचा कारभार स्वतः बघतात. त्यांना सचिव सोबत घेऊन कामे करतात. त्यामुळे आम्हा ग्रामपंचायत सदस्यांच्या अधिकाराची हानी होत आहे. हे कायद्याचे उल्लंघन असून सरपंचपती आणि सचिव यांच्यावर नियमानुसार कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सदस्य यांनी ग्रामविकास अधिकारी यांना अर्जाद्वारे दिला आहे.
मासिक मिटिंग ही फक्त सदस्य नसून सदस्याचे पूर्ण नातेवाईक सुद्धा इथे मिटिंगमध्ये बसत असतात. तरी माझी आपणास विनंती आहे की ग्रामपंचायतची मासिक मिटिंग ही फक्त ग्रामपंचायत सदस्यांचीच व्हावी आणि येणारा प्रत्येक खर्च याची पूर्ण माहिती, सर्व माहिती ऑनलाईन साहेबांनी जाहीर करावी की ग्रामपंचायत आतापर्यंत आलेले सर्व कर, आलेल्या सर्व रक्कम व झालेला सर्व खर्च याची. आणि बघा, ग्रामपंचायत सदस्याच्या व्यतिरिक्त सुद्धा या ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंगमध्ये लोक बसलेले आहेत, हे सर्वांना मान्य आहे का? माझा एक सवाल आहे ग्रामपंचायत सचिवांना. आणि आतापर्यंत दिलेला अर्ज यावर कोणत्याही प्रकारची साहेब माहिती देत नसून साहेब फक्त अर्ज घेऊन देतात आणि कोणत्याही प्रकारची माहिती देत नाही. तरी माझी यांना विनंती आहे की त्यांनी सर्व याची माहिती द्यावी आणि ग्रामपंचायतचा कारभार हा सर्व निष्पक्ष चालण्यात यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रहीम शेख, NTV news Marathi, Motala, Buldhana.